60 गावांचा निवडणुकीवर बहिष्कार, मुख्यमंत्र्यांकडून दखल, रिटेवाडी उपसा सिंचन योजना मंजूर. मुख्यमंत्री eknathshinde यांनी रिटेवाडी उपसा सिंचन योजनेला मंजुरी दिली असून सध्या रिटेवाडीमधील नागरिकांसाठी ही आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्र्यांनी मंजुरी देताच रिटेवाडी संघर्ष समितीच्या वतीनं हलगी वाजवत करमाळा तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. काही दिवसांआधी रिटेवाडीसह 60 गावांनी रिटेवाडी उपसा सिंचन योजना मंजूर न झाल्यास येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला होता. पाणी आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, अशा घोषणा रिटेवाडी संघर्ष समितीच्या मोर्चावेळी देण्यात आल्या होत्या. त्यासोबतच संपूर्ण शहरातून हा मोर्चा काढण्यात आला होता. त्यानंतर तहसील कार्यालयाच्या आवारात 1 तास ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर समितीने मुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडे पत्राद्वारे मंजुरी मिळावी अशी मागणी केली होती. त्यानंतर मुख्यमंत्री eknathshinde यांनी या उपसा सिंचन योजनेला मंजुरी मिळावी या मागणीचे निवेदन तहसीलदार यांच्याकडे देण्यात आले होते. Bureau report, SBN Marathi, Karmala.